नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजचा जे वार आहे मंगळवार. आणि आत्ता वाजले सकाळचे आठ वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. आज आपण आहोत लता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या इथं. आपण कस्टमरला ड्रॉप केले. आपल्याला पडली होती ट्रिप द्वारका सिटीमधून पडली होती. सकाळी सातला आपण घराच्या बाहेर पडलो. एक तास तीस मिनटे ड्रॉप ड्रॉप करायला लागला. यामध्ये आपण सी एन जी बी भरून घेतला आहे सहाशे सहा रुपयाचा. गाडीमध्ये आत्ता फुल सी एन जी आहे, फक्त दोन कांडी सी एन जी आहे झालं आहे. आठ वाजून चाळीस मिनटं झालं, गाडी चाळीस किलोमीटर चालली आत्तापर्यंत. कस्टमरला पिक करून आपण हॉस्पिटलच्या बाहेर येऊन थांबलो. बघूयात कुठल्या ॲपवर कुठली ट्रिप येते आता. ola, uber, rapido तिन्ही ॲप चालू करूयात. आपल्याला ही जी पहिली ट्रिप आली होती ती ट्रिप आपल्याला ओलावरती आली होती. बघूयात नेक्स्ट ट्रिप कुठल्या ॲपवर येते आणि बाकीचं करतो अपडेट मग असेल ते. करूयात नाश्ता मित्र इडलीचा. नाश्ता केला नव्हता आपण, रस्त्यामध्ये दिसलं चांगलं नाश्त्याचं, म्हणलं आज नाश्ता करून घेऊ, नंतर बघू ट्रिपचं. ठीक आहे, पैशाच्या हिशोबाने ठीक आहे. तर मित्रांनो आत्ता आपण पोचलो स्टेशनला आणि येस कस्टमरला ड्रॉप केले. सात किलोमीटरचे आपल्याला एकशे पंचावन्न रुपये दिलेत. टोटल कलेक्शन केले कस्टमरकडून एकशे सहासष्ट रुपये. वेळ लागला आपल्याला ट्रिप कंप्लीट करायला पंचवीस मिनटं आहे. आणि बघूयात नेक्स्ट ट्रिप आपल्याला कुठली पडते. फक्त या दोन ट्रिप कंप्लीट झाल्या आहेत आणि या ट्रिप दोन्ही ओलावरती झालेल्या आहेत. आता जे वेळ झालेला आहे नऊ वाजून सतरा मिनटं. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत चि चिंचवडमध्ये एल्प्रो मॉलच्या इथे. नवीन वर्षाची तयारी चालू आहे एल्प्रो मॉलची. हे जे डेकोरेशन केलेले आहे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कस्टमरसाठी केलेलं आहे एल्प्रो एल्प्रो मॉलने. आणि आपण जस्ट कस्टमरला आता या ठिकाणी ड्रॉप केले. आणि आपल्याला ही ट्रिप पडली होती चिखलीतून, चिखली ते एल्प्रो मॉल सिटी नि चिंचवड. तर ट्रिप का पडली नाही अजून कुठली. तर आपलं जे आत्तापर्यंत जे काम झालं आहे, आत्ता जे वेळ झाला आहे पाच वाजून चौवेचाळीस मिनटं झाले आहेत आणि गाडी एकशे सत्त्याऐंशी किलोमीटर चालली. आपण आता जस्ट सी एन जी भरून घेतला आहे चिखलीमध्ये सहाशे अठ्ठावीस रुपयाचा. आणि आपलं जे आत्तापर्यंत काम झालं आहे चोवीसशे रुपयाचं झालेलं आहे. पाच वाजून चौवेचाळीस मिनटं झालेले आहेत. आपल्याला वेळ मिळाला नाही, आपण थोडंसं घाईघाईतच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आज, त्यामुळं व्हिडिओ आपल्याला मध्यंतरी काढता आला नाही. आणि आपलं अशा प्रकारचं काम झालेलं आहे. बघूयात आता. आणि ही जी ट्रिप पडली होती तर रॅपिडोवर पडली होती. दोन ट्रिप आपल्या रॅपिडोवर झाल्यात, दोन ट्रिप उबरवरती झाल्यात आणि बाकीचं सगळं काम आपलं ओलावरती झाले. ठीक आहे, तर आता नेक्स्ट बघूयात आपल्याला ट्रिप कुठली पडते. चालू करून घेऊयात बाकीचे पण ॲप. संध्याकाळची वेळ आहे, ट्रिप जास्त पडतील आणि रेट पण व्यवस्थित भेटेल, त्यामुळे आपण अजून इथून पुढे कंटिन्यू करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या दोन ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत. आत्ता आपण आहोत घोरपडीच्या इकडं. तर तिसऱ्या ट्रिपच्या कस्टमरला पिक करायला चाललो आपण. म्हणजे तुम्हाला जेव्हा अपडेट केलं मी चिंचवडमधून तेव्हापासून आत्ता एक तिसरी ट्रिप आहे. आत्ता वेळ झाला आहे आठ वाजून पन्नास मिनिटे आणि आपण चाललो कस्टमरला पिक करण्यासाठी. तर आपली जे चिंचवडून ट्रिप पडली होती आपल्याला, जे की धायरीची, धायरी फाट्याची, त्या त्या धायरी फाट्याच्या ट्रिपचे आपल्याला साडेपाचशे रुपये दिलेत. दीड तास लागला कस्टमरला ड्रॉप करायला आणि अंतर जे होतं तीस किलोमीटर अंतरचे आपल्याला साडेपाचशे रुपये दिलेत, पाचशे अठ्ठेचाळीस रुपये. त्याच्यानंतर जी आत्ता एक जस्ट ट्रिप कंप्लीट केली आपण, धायरी फाटा ते घोरपडी महासैनिक लॉन्स, तर ह्या ट्रिपचे आपल्याला उबरने दोनशे नव्वद रुपये दिलेत आणि त्या कस्टमरने आपल्याला शंभर रुपये टिप दिली आणि त्यांचं लगेज पण खूप जास्त होतं, त्यामुळं कस्टमरला आपण ॲडजस्ट करून घेतलं गाडीमध्ये आणि कस्टमर पण चांगले होते आपल्यासोबत, बऱ्यापैकी त्यांनी बोलले व्यवस्थित, मग चांगलं वाटलं मला पण. आणि टिप दिल्यानंतर मग दिल गार्डन गार्डन हो गया. मग अशा प्रकारे दोन ट्रिप कंप्लीट झाल्यात आणि तिसरी ट्रिप आपल्याला पडली दिघीची आणि तेरा किलोमीटरचे दोनशे एक रुपये दाखवला आहे. फायनली तिथं पोहोचल्यानंतर उबर किती देतं आपल्याला चेक करूयात आणि करतो नंतर अपडेट. आणि काय म्हणता येईल, आपल्या इकडची ट्रिप पडली चांगली गोष्ट, तिकडच्या तिकडं आपल्याला जाता येईल घरी ट्रिप घेत घेत. मित्रांनो, आपण पोहोचलो होतो आता घरी आणि टोटल गाडी चालली आहे आज दोनशे ब्याऐंशी किलोमीटर. आत्ता त्याचा वेळ झाला आहे अकरा वाजून पाच मिनटं झालेत. आपल्या गाडीमध्ये अजून चार कांड्या सी एन जी आहेत आणि आपल्याला दिघीला जी ट्रिप पडली होती त्या ट्रिपचे एकशे पंच्याण्णव रुपये दिलेत उबरने. त्याच्यानंतर आपल्याला ट्रिप आली होती, गोटू टाकून ठेवलं होतं आपण, गोटू टाकून ठेवल्यामुळं आपल्याला ट्रिप आली होती चिंचवडची थर्मॅक्स चौकाची. तर आपण कस्टमरला त्या ठिकाणी अर्धा तास ड्रॉप केलं आणि आपल्याला त्या ट्रिपचे एकशे सत्त्याण्णव रुपये भेटले. त्याच्यानंतर लगेच आपल्याला त्याच म्हणजे ओलावरतीच ट्रिप आली परत चाकणची, आयफेल सिटीची आणि त्या ट्रिपचे आपल्याला दोनशे अडतीस रुपये दिलेत ओलानी. आज आपलं ओलावरती सगळ्यात जास्त काम झालं आणि सगळ्यात जास्त गाडी आज चालली आहे. ठीक आहे, कलेक्शन वगैरे बघावं लागेल किती कुठं झालं आहे, कुठल्या ॲपवर, तिन्ही ॲपवर काम झालं आहे आपलं आज, ते तेवढं आता बघावं लागेल.
तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आणि कालचा व्हिडिओ काय कंप्लीट झाला नाही आपल्याच्यानं. काल खूप थकलो होतो, दोनशे शहाऐंशी मीटर गाडी चालवली, त्यामुळं व्हिडिओ मी कंप्लीट केला नाही आणि एडिटिंगला पण एक दीड तास जाईल, त्यामुळं ते तसंच राहून गेलं कालच्या डेटमध्ये. आणि आज आपण ते व्हिडिओ कंप्लीट करूयात. आणि कालची जी अर्निंग झालेली आहे एकोणतीसशे पन्नास रुपये अर्निंग झालेली आहे. यामध्ये ओलाचे एकोणीसशे वीस रुपये, उबरचे चौदाशे वीस रुपये आणि rapidoचे पाचशे दहा आणि कस्टमरचे टिप शंभर रुपये, असे टोटल एकोणतीसशे पन्नास रुपये कालचं कलेक्शन झाले. यामध्ये आपण दोन वेळेस सी एन जी टाकला आहे, एकदा चारशे अठ्ठावीसचा आणि त्याच्यानंतर सहाशे सहाचा, जे की शेवटी जे सी एन जी टाकला आहे आपण ते टाकला आहे चिखलीमध्ये, चिखलीच्या देव मोशी देव आळंदी रोड जे सी एन जी पंप आहे चिखलीमध्ये, तर त्या सी एन जी पंपावर आपण ते सी एन जी टाकला होता. त्याच्यानंतर पाच ट्रिप कंप्लीट केल्या होत्या आज आपण सी एन जी टाकल्यानंतर. एक धायरीची, धायरीवरून घोरपडी, घोरपडीवरून परत चिंचवड, चिंचवडून चिंचवडून एल्प्रो सिटी चाकणची आणि डायरेक्ट आपण घरी निघून आलो. आणि खूप थकवा आला होता रात्री, त्यामुळं ते आपलं एडिटिंगचं तेवढं राहून गेलं आणि शेवटचं एंडिंग आपल्या व्हिडिओची. ठीक आहे, तर काम केल्याने काम होते, केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे अशा म्हणीनुसार आपण काल सकाळी सातला घराच्या बाहेर पडलो होतो आणि संध्याकाळी अकराला घरी आलो. म्हणजे जवळपास आपण सोळा सोळा तास काम केले आणि सोळा तासामध्ये राऊंड फिगर आपण चार हजार पकडू. चार हजारामध्ये आपण एक ते साडेचारशे आणि हे सहाशे असं केलं तर एक अकराशे साडे एक हजार पन्नास रुपये आपले सी एन जीला गेले. त्यामध्ये अजून सी एन जी शिल्लक होता. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओला इथंच एंड करूयात आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.